नमस्कार. माझी पत्नी यांना बऱ्याच दिवसापासून थायरॉईडचा प्रॉब्लेम भयानक होतं. 15 ते 20 वर्षापासून मी माझ्या पत्नीला प्रत्येक ठिकाणी नेऊन दाखवून आलो हॉस्पिटलमध्ये, ते कमी झालेलं नव्हतं. नंतर तोडकर सरांचं यूट्यूबवरती त्यांचं कार्यक्रम बघून जे का ते औषधाचे उपचार जे कसं करा ते सगळं माझ्या पत्नीनं घरगुती बसून समोर यूट्यूब ठेवून सरांचं बघून केलेलं आहे. परत ते झाल्यानंतर एक वर्षाने परत डॉक्टरकडे जाऊन थायरॉईड पूर्ण चेक करून घेतलं, पूर्ण नॉर्मल आणि झिरो दाखवलं. तिथं दाखवल्यानंतर तर त्यांनी डॉक्टर विचारलं, तुम्ही थायरॉईड आज जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत गोळी बंद होत नाही म्हणले, आता तुमचं कसं काय बंद झालं? तर माझ्या पत्नीने सांगितलं मी असं असं केलेलं आहे. तेव्हापासून ते डॉक्टरसुद्धा खुश झाले, चांगलं झालं, बरं झालं म्हणले, काय काय ना. आत्मीयतेनं आम्ही आज सकाळी सोलापूरहून इकडे कोल्हापूरला आलोय सगळं, मी, माझी पत्नी, मुलं आणि तोडकर संजीवनी येथे येऊन यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही आलोय. आल्यानंतर दाखवले तर माझ्या पत्नीला ते दाखवून घेतलं सगळं. आम्हालाच तोडकर सर समोरच भेटले, त्यांनी येऊन स्वतः माझ्या पत्नीचं ते सगळं नाडीवर चेक करून त्यांना इतकं आनंद वाटलं, ते 50% आजार ते सर भेटल्यामुळे पूर्ण कमी झाला आमच्या मंडळात. असंच ज्यांना ज्यांना जे का त्रास असेल त्यांनी आवर्जून तोडकर संजीवनी येथे येऊन भेट घेऊन जे का आजार असतील ते नील करून घ्यावं. तर इथे एक तोडकर संजीवनी येथे येऊन जे आजार असतील ते दाखवून तुमचं जीवन पूर्ण सगळं आनंदीमय करून घ्या, ही माझं अपेक्षा आहे आणि माझा एक शब्द आहे, ऐकून सगळ्यांनी येऊन करून घ्यावं. आज तोडकर सरांच्या घरगुती इलाजामुळं माझ्या पत्नीचं जे थायरॉईडचा आजार आहे पूर्ण नील, 100% नील झालेला आहे. त्यात आम्ही आनंदी आहे सरांबद्दल. नमस्कार.